श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण बृहत् जातकातील ग्रहांचा दृष्टीफलाध्याय बघत आहोत. दृष्टीफलाध्याय बघत असताना चंद्र जर मेष राशीमध्ये असेल तर त्यावर इतर ग्रहांची दृष्टी काय काय त्याला देईल याचं एक पुनरावलोकन आपण थोडक्यात जर बघितलं तर चंद्राला मेष राशीमध्ये मंगळाच्या दृष्टीत तो त्याला राजा करील आणि स्वतःच्याच भावामध्ये असलेल्या ग्रहाला जर भावेश पाहत असेल तर त्या ग्रहाची आणि त्या भावाची देखील संपूर्णतः वृद्धी करण्याची जबाबदारी त्या भावेशावर आहे आणि तो ती करतो. हा एक नियम आपण बघितला त्यातून. आणि त्यानंतर मित्रग्रहांची दृष्टी असेल तर त्या ग्रहाला संपन्नतेने फलित देण्याची एक शक्ती प्राप्त होऊ शकते आणि पापग्रहांची दृष्टी असेल तर त्याच्या फलित देण्यामध्ये क्षीणता निर्माण होऊ शकते. हे आपण काल बघितलं. मग प्रत्येक ग्रह हा वेगवेगळ्या राशीतून जेव्हा इतर ग्रहांच्या दृष्टिक्षेपात येतो तेव्हा त्या राशीचेही काही गुणधर्म त्याला लागलेले असतात आणि त्यानुसार जसे आपण स्थान परत्वे फल बघतो त्याप्रमाणे राशी परत्वे देखील आपल्याला फल बघावे लागतात. स्थान परत्वे, राशी परत्वे आणि ग्रह परत्वे असे आपल्याला फलिताचे तीन फेरे करावे लागतात. तेव्हा फलिताचा काही थोडा भाग आपल्या हातात येतो आणि त्यानंतर नक्षत्र आणि नक्षत्राचं पद इथे कुठे ग्रहांचं अस्तित्व आहे त्याचाही विचार करून मग पूर्ण फलिताचा अगदी व्यवस्थित असा सार आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे लग्नगत राशी मध्ये त्या त्या ग्रहाला आपण जर ठेवले तर त्याचे फलित आपल्याला प्राप्त होते. ज्योतिर्ज्ञान ज्योतिर्ज्ञान नरेंद्र नापित नृप क्षेमो बुधाद्यै हरी क्षेमो बुधाद्यैर हरि हरौ तद्वद भूप चमूप नैपुणयुत षष्ठे शुभेस्त्राश्रया जूके भूप सुवर्णकार वनिजा शेषे चिते नैकृती कीटे युग्म पिता नतस्य रजको व्यंगोद्धनो भूपती.
ज्योतिर्ज्ञान ज्ञान नरेंद्र नापित नृपक्षेमो बुधाद्यैर्हरो तद्वद्भूपचमूपनैपुणयुतष्टे शुभेस्त्राश्रया जूके भूप सुवर्णकारवनिजा शेषे क्षिते नैकृती कीटे युग्म पिता नतश्च रजको व्यंगो धनो भूपती. सिंह राशीगत चंद्रमा, त्याच्यावर जर बुधाची दृष्टी असेल तर तो ज्योतिषी होतो. सिंह राशीमध्ये असलेला चंद्र, त्याच्यावर जर बुधाची दृष्टी असेल तर तो ज्योतिषी होतो. गुरुची दृष्टी असेल तर तो धनवान होतो. त्यामुळं सिंह राशी ही रवीची आणि बुध हा युवराज रवी राजा, तर म्हणून बुधाची दृष्टी चांगली. गुरु चंद्राचा मित्र आणि रवीचाही मित्र, गुरु रवीचा मित्र सिंह राशी चंद्र, त्यामुळे गुरुच्या दृष्टीने तो धनवान होतो. शुक्राच्या दृष्टीने तो राजा होतो, कारण राजराशीत असलेल्या या चंद्रावर शुक्र म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी असलेल्या ग्रहाची दृष्टी, म्हणून तो राजा होतो. शनीची दृष्टी असेल तर तो न्हाव्याचे काम करणारा होतो. हजाम, ब्युटी पार्लर चालवणारा, ब्युटी पार्लर चालवणारा सुद्धा केस कापतो आणि शनीचच काम करतो. सगळ्या अंगाची स्वच्छता करणे, त्याला फेस पावडर लावून काय फेशिंग करणे, त्यानंतर काय काय ते सगळं केस कापणे, त्याला आकार देणे, त्यामुळे तो देखील शनीचच काम करतो. आणि त्यामुळं जर या सिंह राशीतील चंद्रावर शनीची दृष्टी असेल तर तो अशा प्रकारचं ब्युटी पार्लर चालवेल किंवा न्हाव्याचं दुकान काढील. सूर्याची दृष्टी असेल तर तो राजा होतो आणि मंगळाची दृष्टी असेल तर तो जमीनदार होतो. कन्या राशीमध्ये असलेल्या चंद्रावर जर बुधाची दृष्टी असेल तर तो राजा होतो. कारण कन्या ही बुधाची स्वराशी आहे, मित्र राशी आहे आणि मूलत्रिकोण राशी पण आहे.
गुरुच्या दृष्टीने तो सेनापती होतो. शुक्राची दृष्टी असेल तर तो निपुण होतो प्रत्येक कलेमध्ये. शनी, सूर्य आणि मंगळ यांची जर दृष्टी असेल तर स्त्रीजनांना तो वशीभूत होतो. स्त्रीजनांच्या कुठल्याही कामामध्ये तो तत्पर असतो. त्यांना त्यांचे प्रत्येक म्हणणे ऐकतो, त्यांना वश होतो, म्हणजे त्यांना अनुकूल अशा प्रकारचं वागतो. तुला राशीमध्ये स्थित चंद्र असेल, त्यावर बुधाची दृष्टी असेल तर तो राजा होतो. गुरुची दृष्टी असेल तर सोन्याचा व्यवसायी होतो. शुक्राची दृष्टी असेल तर व्यापारी होतो. शनी, सूर्य आणि मंगळाची दृष्टी असेल तर निंदित कार्य करतो. तुळा ही रवीची असलेली नीच राशी आहे आणि मंगळाला पण ती आवडत नाही, पण शनीची उच्च राशी आहे तरी देखील तिथं तो फारशी चांगली फळं देत नाही. शनी आणि चंद्र हे एकमेकाला वैरीच आहे. वृश्चिकस्थ चंद्रमावर बुधाची दृष्टी असेल तर त्याला दोन पिता असतात. गुरुची दृष्टी असेल तर तो नम्र असतो. शुक्राची असेल तर कपडे धुण्याचं काम तो करतो. वृश्चिक जल राशी आणि अत्यंत कुट राशी, त्याच्यावर शुक्राची वृश्चिक नीचेचा चंद्र, त्याच्यावर शुक्राची दृष्टी म्हणून कपडे धुण्याचे काम म्हणजे धोबी. शनीची दृष्टी असेल तर तो विकलांग असतो आणि सूर्याची दृष्टी असेल तर तो निर्धन आणि मंगळाची मात्र दृष्टी असेल तर स्वराशीमध्ये चंद्र आहे, मग तो नीचेचा का असेना म्हणून तो त्याला राजा करतो. ज्ञातुवीश जनाश्रयश्च तुरगे पापै सदभ्यश्चट श्चातुवीश नरेंद्र पंडित धनी द्रव्यो न भूपो मृगे भूपो भूप समोन्यदार निरत शेषैश्च कुंभस्थिते हस्यज्ञो नृपती बुधश्च झषगे पापश्च पापेक्षिते.
ज्ञातु विश्वजनाश्रयश्चतुर्गे पापै सदभ्यषठ श्चातु विश नरेंद्र पंडित धनी द्रव्यो न भूपो मृगे भूपो भूप समोन्नदार निरतः शेषैश्च कुंभस्थिते हस्यज्ञो नृपतिर्बुधश्च जशगे पापैश्च पापेक्षिते. धनुराशीमध्ये असलेल्या चंद्रावर जर बुधाची दृष्टी असेल तर मनुष्य आपल्या बंधुजनांना, पालकांना तसेच आश्रयस्थान बनतो. गुरुची दृष्टी असेल तर राजाचा आश्रय त्याला प्राप्त होतो. धनुराशीवर जर धनुराशीतील चंद्रमावर बुधाची दृष्टी असेल तर तो आपल्या बंधुजनांचा आणि पालकांचा आश्रयस्थान बनतो. आणि राजा असेल तर तो देखील शुक्राने दृष्ट असेल तर लोकांचा आश्रयस्थान तो बनतो. शनी सूर्य मंगळाद्वारा तो जर दृष्ट असेल तर मनुष्य दंभी म्हणजे मिथ्या धार्मिक, कपटी, उदारतेची नुसती झलक दाखवणारा, धार्मिक चिन्ह धारण करून अधार्मिक असणारा, स्वार्थ साधना तत्पर अर्थात दुसऱ्याची आणि दुसऱ्याच्या हानीची चिंता न करता आपले कार्य सिद्ध करणारा अशा प्रकारचा कपटी, ढोंगी, स्वार्थी माणूस असू शकतो. मकरस्थ चंद्रमावर बुधाची दृष्टी असेल तर राजाधिराज असतो. गुरुची दृष्टी असेल तर राजा असतो. शुक्राची दृष्टी असेल तर पंडित विद्वान असतो. शनीच्या दृष्टीने तो धनी होतो. सूर्य, कारण स्वतःच्या राशीवर शनी दृष्टी टाकतो आहे. सूर्याच्या दृष्टीने धनरहित होतो. मंगळाच्या दृष्टीने तो राजा होतो. कुंभस्थ चंद्रमा असेल त्याच्यावर बुधाची दृष्टी राजा होतो. गुरुची दृष्टी राजा सारखा होतो. शुक्राची दृष्टी तर परस्त्री रत होतो. शनीची दृष्टी तर तो राजा होतो, कारण कुंभ त्याची मूल त्रिकोण राशी आहे. सूर्य दृष्ट होण्याने राजतुल्य, मंगलाने दृष्ट होण्याने अन्य स्त्रीमध्ये रत असा होतो.
कारण मंगळाला शनी बिलकुल आवडत नाही, तो शुभ फल देणारच नाही. मीनस्थ चंद्रमावर बुधाची दृष्टी असेल तो परिहास कुशल विद्वान, गुरुच्या दृष्टीने राजा, शुक्राच्या दृष्टीने विद्वान, शनी सूर्य आणि मंगळाच्या दृष्टीने तो पापी होतो. ज्ञातु विष जनाश्रय, भटोत्पल्लाने ज्ञातीश उर्वीश त्याप्रमाणे जनाश्रय हा विभाग सांगितलेला आहे. रुद्रभट्टाने आश्रय हा शब्दाचा संबंध सर्वत्र मानून त्याला त्याने इथे विशेष अर्थ दिलेला आहे. भटोत्पल्लाने अधिक उपयुक्त अशा प्रकारचा विचार केलेला आहे. तर आज आपण इथे थांबतो आहोत. उद्या आपण याच्या पुढचं वाचूयात आणि त्यानंतर चंद्रावर असलेल्या दृष्टीचे तारतम्याने फल आपण कसे लक्षात घ्यायला पाहिजे याचा विचार आपण उद्या करणार आहोत. आज चंद्र सर्व 12 राशी असताना त्याच्यावर उर्वरित असलेल्या ग्रहांच्या दृष्टीचा परिणाम आपण थोडक्यात बघितलेला आहे. उद्या आपण या दृष्टीचा योग्य तो बोध घेऊन पुढे वाचणार आहोत. चंद्रावरच संपूर्ण फलित या अध्यायामध्ये दिलेलं आहे आणि खूपच चांगलं आहे, कारण लग्नबिंदू नंतर आपल्याला चंद्रबिंदूचाच विचार करावा लागतो, किंबहुना गोचरीचा विचार करीत असताना आपण चंद्रकुंडलीचा विचार करतो ढोबळमानाने, परंतु तज्ञ ज्योतिषी लग्न कुंडलीकडूनही गोचर पाहतात आणि ते 100% खरं उतरतं. तर धन्यवाद. आज आपण इथं भेटलो आणि चर्चा झाली, वाचन झालं. ज्योतिष एक महत्वाचं अंग या वेदचक्षूवर चर्चेलं जातं, त्यामुळे वेदचक्षूला.